श्रीराज कान्नव यांची भाजपा युवा मोर्चा सरचिटणीसपदी निवड. भारतीय जनता पार्टी प्रणित भारतीय जनता पार्टी भाजपा युवा मोर्चा नाशिक जिल्हा सरचिटणीसपदी त्र्यंबकेश्वर तालुका, त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथील श्रीराज उमेश कान्नव यांची निवड करण्यात आली आहे. निवडीचे पत्रक भारतीय जनता पार्टी भाजपा युवा मोर्चा नाशिक जिल्हा अध्यक्ष योगेश माधवराव बर्डे यांच्या सही पत्रक श्रीराज उमेश कान्नव यांना देण्यात आले. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना श्रीराज कान्नव यांनी यावेळी दिली.
नमस्कार, माझं नाव श्रीराज उमेश कान्नव. माननीय आमचे अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष योगेशजी बर्डे यांनी काल आमची नाशिक जिल्हा सरचिटणीस या पदी नियुक्ती केल्याबद्दल मी त्यांचे हार्दिक आभार मानतो आणि त्यांनी दिलेल्या मला कामाबद्दल मी पूर्णपणे हे काम पार पाडेल याची मी त्यांना खात्री देतो.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.